नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. विट्याच्या नाथाष्टमीस उत्साहात सुरुवात, धार्मिक कार्यक्रम संपन्न. विटा शहराचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री भैरवनाथ नाथाष्टमी यात्रेस मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. परवा रात्री 12 वाजता श्रींचा जन्मकाळ आणि अभिषेक करून या यात्रेचा मुख्य धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सकाळपासून नाथ मंदिरात भाविक भक्तांनी नाथबाबाच्या नावातनं चांगभलचा जयघोष करीत मंदिरात मोठी गर्दी केली होती. दुपारी 3 वाजलेपासून मानाच्या असणाऱ्या अंमलीच्या बैलगाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. तब्बल 6 तास विविध अंमली बैलगाड्यांची मिरवणूक सुरू होती. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, बैल यासह पारंपरिक वाद्य, लेझिम, बँजो, डीजे यांच्या तालावर तरुणाई थिरकत होती. या मानाच्या अंमलीच्या गाड्यांच्या मानकऱ्यांचा जुन्या व नव्या यात्रा कमिटीने श्रीफळ व फेटा देऊन स्वागत केले. यानंतर रात्री 11 वाजता मुख्य भैरवनाथ, रेवणसिद्ध, भैरोबा आणि मसवडसिद्ध या देवांच्या मानाच्या चारही पालख्या वाजत गाजत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत उभ्या पेठेतील मारुती मंदिर, दगडी पाण्याच्या टाकीमार्गे विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणण्यात आला. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात गुलालांची उधळण करीत भाविक भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. यावेळी मुख्य चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीने भाविक भक्त भारावून गेले होते. आकाशात विविध रंगाचे आणि वेगळ्या पद्धतीत तयार करण्यात आलेल्या आतिषबाजीने चौक परिसर लखलखून गेला होता. हे सर्व क्षण हजारो भाविक भक्तांच्या मोबाईलमध्ये टिपण्यात आले. फटाक्यांच्या आतिषबाजीनंतर चारही पालख्या आपल्या कायमस्वरूपीच्या विसाव्याच्या जागेवर नेण्यात आल्या. तसेच रात्री गांधी चौक पाण्याच्या टाकीजवळ लोकनाट्य तमाशाही ठेवण्यात आला. आजपासून कुस्ती, बैलगाडा शर्यत, ऑर्केस्ट्रा, खेळणे पाळणे यांची मोठ्या दिमाखात सुरुवात होणार आहे. यात्रा कमिटीच्या वतीने कुस्ती आणि बैलगाडा प्रेमींसाठी मैदाने सज्ज झाली आहेत. या दोन्ही खेळांमध्ये विट्याच्या मैदानांना मोठा मानसन्मान आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठमोठे व नावाजलेले पैलवान आणि बैलगाड्या येत असतात. जवळपास 5 दिवस ही यात्रा भरणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.